नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर घेऊन येत आहे. शाळा कॉलेजेस येथे शिकत असलेल्या विद्यार्थी हे नकळत व्यसनाच्या आहारी जाऊन त्यामुळे आरोग्यास धोका निर्माण होत असल्याचे अशा प्रकारे अवैधरित्या प्रतिबंधित असलेल्या परदेशी बनावटींच्या किमती ईलेक्ट्रॉनिक्स सिगारेटचे विक्री करणारे अवैध व्यावसायिक यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करणे बाबत आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने गुन्हा शाखा प्रशासन येथील विशेष पथकाने पोलीस आयुक्तालय हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की कृष्णानगर अमरावती येथील राहणारा इसम नामे जय लालचंद लोहानी हा कॉटन मार्केट ते जयस्तंभ चौक रोडवर भारत सरकारने प्रतिबंधित केलेल्या परदेशी बनावटींच्या इलेक्ट्रॉनिक्स सिगारेटची विक्री करीत आहे. अशा माहितीवरून जयस्तंभ चौक ते येथे जाऊन सापळा रचून इसम नामे जय लालचंद लोहानी वय एकतीस वर्ष राहणार कृष्णानगर गल्ली नंबर पाच शिवाजीनगर अमरावती यास पकडून त्यांच्या ताब्यातून दोन मोटारसायकली व वेगवेगळ्या कंपनीचे परदेशी बनावटी बनावटीच्या इलेक्ट्रॉनिक सिगारेट असा एक चार लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथे कारवाई करण्यात आली आहे.